त्रिपुरा भारताच्या नॉर्थ ईस्टमधल्या सेव्हन सिस्टर्सपैकी एक राज्य. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं भारतातलं तिसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात लहान राज्य. एरवी कधीही फारसं चर्चेत नसलेलं हे राज्य सध्या एका बातमीमुळं देशात गाजतंय. त्रिपुरात एकूण 828 जण HIV positive आढळल्याची बातमी काही दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये आली आणि त्याची चर्चा व्हायला सुरुवात झाली. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे HIV झालेले हे 828 जण शाळा आणि कॉलेजांमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत. इतकंच नाही तर आत्तापर्यंत HIVमुळं 47 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती त्रिपुरा एड्स कंट्रोल सोसायटीच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे एवढ्या लहान वयात ही मुलं HIV सारख्या गंभीर आजाराला बळी कशी पडली याबद्दल सध्या चिंता व्यक्त करण्यात येते. त्रिपुरातलं हे नेमकं प्रकरण आहे काय? इतक्या मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांना HIVची बाधा कशी झाली त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. Tripura journalist union, web media forum आणि Tripura state AIDS control society म्हणजेच TSACS या तिन्ही संस्थांच्या माध्यमातून 6 जुलैला एक मीडिया वर्कशॉप आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी TSACSचे जॉईंट डिरेक्टर सुब्रजित भट्टाचार्य यांनी मीडियासमोर त्रिपुरातील HIV संक्रमणाबद्दल एक स्टॅटिस्टिकल रिपोर्ट सादर केला. यामध्ये राज्याच्या वेगवेगळ्या भागातील 164 आरोग्य संस्था आणि जवळपास प्रत्येक विभागातून डेटा गोळा करून राज्यातील HIV संक्रमणाच्या भीषणतेबद्दल माहिती देण्यात आली. मे 2024 पर्यंत त्रिपुरातल्या HIV ग्रस्तांवर उपचार करण्यासाठी असलेल्या ART म्हणजेच अँटीरेट्रोव्हायरल थेरपी सेंटरमध्ये एकूण 8729 रुग्णांची नोंद झाली आहे. यापैकी 5674 रुग्ण आजही राज्यात असून त्यामध्ये 4570 पुरुष आणि 1103 महिला आहेत, तर एक तृतीयपंथी रुग्ण आहे. त्रिपुराच्या दलई जिल्ह्यात 465 रुग्ण, गोमटीमध्ये 187, खोवायमध्ये 226, सिपाही जेलामध्ये 154, उनाकोटीमध्ये 305 अशी HIV संक्रमित रुग्णांची संख्या आढळून आली आहे. इतकंच नाही तर दर दिवसाला 5 ते 7 नवीन HIV cases समोर येत असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं. आता त्रिपुरातला HIV ग्रस्तांचा हा वाढता आकडा चिंतेचा विषय असला तरी सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे त्रिपुरात विद्यार्थ्यांमध्ये होणारं HIV संक्रमणाचं प्रमाण वाढत असल्याचं भट्टाचार्य यांनी सांगितलंय. त्रिपुरात आतापर्यंत तब्बल 828 विद्यार्थी एड्स संक्रमित झाले असून 47 विद्यार्थ्यांचा या गंभीर रोगामुळे मृत्यू झालाय. तसंच 572 विद्यार्थी हे अजूनही राज्यात असून उरलेले विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी इतर राज्यांमध्ये स्थलांतरित झाल्याची माहिती यावेळी भट्टाचार्य यांनी दिली. हे सगळे विद्यार्थी शाळा कॉलेजांमध्ये जाणार आहेत, त्यामुळे इतक्या लहान वयात त्यांना HIVची बाधा कशी झाली असा प्रश्नही उपस्थित होतोय. त्याबद्दलही धक्कादायक माहिती TSACS कडून देण्यात आली आहे. त्यामुळे ही मोठी चिंतेची गोष्ट असून मुलांमध्ये वाढणारं HIVचं प्रमाण थांबवण्यासाठी तातडीनं प्रयत्न करणं गरजेचं असल्याचंही भट्टाचार्य म्हणाले. आता त्रिपुरात विद्यार्थ्यांमध्ये HIVचं प्रमाण वाढण्याची नेमकी कारणं कोणती त्याबाबतही TSACS कडून माहिती देण्यात आली आहे. TSACSने त्रिपुरातल्या 220 शाळा आणि 24 महाविद्यालय तसेच विद्यापीठांमधल्या विद्यार्थ्यांच्या रक्ताचे नमुने गोळा केले. त्यातून ब्लड टू ब्लड ट्रान्समिशन हे विद्यार्थ्यांमध्ये HIVचं प्रमाण वाढण्याचं प्रमुख कारण असल्याचं समोर आलं.
आणि यासाठी अंमली पदार्थांचं वाढतं सेवन जबाबदार असल्याची माहिती TSACS कडून देण्यात आली आहे. अंमली पदार्थांच्या सेवनासाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शन्सच्या माध्यमातून या संक्रमणात वाढ झाल्याचं सांगण्यात येतंय. HIV संक्रमित विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थ घेण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या इंजेक्शन्स आणि सुयांच्या शेअरिंगमुळे HIVच्या नवीन केसेस वाढल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये HIVचं प्रमाण वाढणं यासोबतच अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्याही त्रिपुरा राज्य प्रशासनासमोरचं मुख्य आव्हान आहे. आता 2022 मध्येही त्रिपुरात अंमली पदार्थांच्या सेवनामुळे विद्यार्थ्यांमध्ये HIVचं प्रमाण वाढल्याचं समोर आलं होतं. तब्बल 98% HIV संक्रमण हे अंमली पदार्थांच्या सेवनासाठी वापरण्यात येणाऱ्या दूषित सुयांच्या माध्यमातून झाल्याचं त्यावेळी आढळून आलं होतं. त्यामुळे त्रिपुरा हे अंमली पदार्थांचं मोठं हब झाल्याचं सांगण्यात येतंय. याला शाळा, महाविद्यालयांमधील विद्यार्थी, रोजगारी तरुण अंमली पदार्थांच्या आहारी जात आहेत. यामुळे गुन्हेगारीसोबतच HIV सारख्या गंभीर रोगांनाही तरुणाई बळी पडत असल्यामुळं ही चिंतेची बाब असल्याचं सांगितलं जात आहे. आता HIV संक्रमित विद्यार्थ्यांमध्ये सर्वाधिक संख्या ही श्रीमंत आणि चांगल्या घरातल्या मुलांची आहे. काही विद्यार्थ्यांचे पालक तर सरकारी सेवेत नोकरीला आहेत आणि अशीच मुलं आता अंमली पदार्थांच्या आहारी गेल्यामुळं त्यांना HIV झाल्याची माहिती TSACSचे भट्टाचार्य यांनी दिली आहे. आर्थिक परिस्थिती चांगली असल्यानं मुलं चुकीच्या मार्गाला गेल्याबद्दल चिंता व्यक्त करण्यात येते. शाळेत असल्यापासून हे विद्यार्थी अंमली पदार्थांच्या आहारी जातात, त्यामुळे त्यांना ही नशा काय वाटेल ते करायला भाग पाडते असंही तज्ज्ञांचं मत आहे. त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक सहा यांनी संपूर्ण परिस्थितीवर भाष्य करताना ही गोष्ट चिंतित करणारी असून जनतेनं HIV बाबत अजून जागरूकता बाळगणं महत्त्वाचं आहे असं सांगितलंय. तर विरोधी पक्षनेते जितेंद्र चौधरी यांनी राज्य सरकारच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत हे सरकारचं अपयश असल्याचं म्हटलंय. विद्यार्थ्यांमधलं HIVचं हे प्रमाण रोखण्यासाठी TSACS कडून अनेक प्रयत्न करण्यात येत आहेत. अंमली पदार्थांसाठी वापरण्यात येणाऱ्या सुयांच्या माध्यमातून वाढणाऱ्या HIV cases थांबवण्यासाठी निडल एक्सचेंज प्रोग्रामसारखे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. सुया निर्जंतुक करणाऱ्या उपकरणांबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत असंही त्रिपुरा एड्स कंट्रोल सोसायटीकडून सांगण्यात येत आहे. यासोबतच व्यसनमुक्तीसाठी समुपदेशन शिबिरांच्या माध्यमातून तरुणांना अंमली पदार्थांसारख्या घातक व्यसनांपासून प्रवृत्त करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. अंमली पदार्थांचं सेवन हे HIV सारख्या गंभीर रोगासाठी कारणीभूत असल्यानं त्याबद्दलची जनजागृती विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करणं गरजेचं आहे. काहीही करून HIVचा प्रसार रोखणं हेच आपलं उद्दिष्ट असल्याचं TSACS कडून सांगण्यात आलंय. असं असलं तरीही अंमली पदार्थांचं सेवन रोखण्यात अनेक अडथळे असल्याचं सांगण्यात येतंय. अंमली पदार्थांच्या खरेदी आणि विक्रीबाबत कायदे अधिक कठोर करण्याची गरज असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. तसंच पालकांनी देखील आपल्या मुलांकडे जास्त लक्ष देऊन ते चुकीच्या मार्गाला जाणार नाहीत याची काळजी घेणं गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच HIV बाधितांना आवश्यक त्या आरोग्य आणि सामाजिक सेवा पुरवून त्यांच्यावर उपचार करण्यासाठी आणि त्यांच्यामुळं इतरांना त्याचा संसर्ग होणार नाही यासाठी काळजी घेणं गरजेचं असल्याचंही सांगितलं जातंय. यासाठीच आर्ट म्हणजेच antiretroviral therapy सेंटर्सची संख्या वाढवण्यावरही भर देणं गरजेचं आहे.
HIV विषाणूचं संक्रमण रोखण्यासाठी आर्ट थेरपी महत्त्वाची भूमिका बजावते. शरीरातल्या रक्तातली HIVची पातळी कमी करून रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी ही थेरपी काम करते. HIV हा गंभीर रोग असल्यामुळं तो पूर्णपणे बरा होण्याची शक्यता खूप कमी असते, पण आर्ट थेरपीच्या माध्यमातून HIVवर प्रभावीपणे नियंत्रण ठेवून तो वाढणार नाही याकडे लक्ष दिलं जातं. त्यामुळं HIV संक्रमित व्यक्ती जास्त काळ आपलं आयुष्य जगू शकते. त्यामुळे या उपाययोजना गरजेचं असल्याचंही सांगितलं जातंय. आता त्रिपुरात विद्यार्थ्यांमध्ये वाढलेलं HIVचं प्रमाण हे चिंतेची गोष्ट असली तरी त्याचं कारण अंमली पदार्थांचं सेवन असल्यामुळं ही दोन प्रमुख आव्हानं सध्या त्रिपुरा राज्य सरकारसमोर आहेत. फक्त त्रिपुराच नाही तर इतर राज्यांतही गेल्या काही काळात अंमली पदार्थांच्या सेवनाचं प्रमाण वाढल्याचं दिसून येतं. त्यामुळं ही परिस्थिती नियंत्रित करणं गरजेचं असल्याचं सांगितलं जातंय. त्रिपुरातल्या या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.